Society for Social Innovation and Development, Pune यांच्यामार्फत विज्ञान विषयामध्ये भरीव अशी कामगिरी करणाऱ्या शिक्षकांना दिला जाणारा SSID Innovative Teacher Excellence Award हा राज्यस्तरीय पुरस्कार शिवशंकर ईश्वर राठोड यांना जाहीर झाला आहे. जिल्हा परिषद शाळा अंबिकानगर, तालुका उत्तर Solapur येथे ते विज्ञान विषय शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. या पुरस्काराची घोषणा नॅशनल केमिकल लॅबोरेटरी, पुणे येथील निवृत्त वैज्ञानिक अधिकारी व SSID संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुभाष कत्ते यांनी केले आहे. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व 5000 रुपये असे आहे. एका विशेष कार्यक्रमात या पुरस्काराचे वितरण होणार आहे. त्यांनी आपल्या शाळेमध्ये प्रयोगशाळा निर्माण केली असून त्याच्या माध्यमातून प्रयोगातून विज्ञान हा उपक्रम राबवला जात आहे. विद्यार्थी स्वतः साहित्यांची निवड करून सरांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रयोग करून पाहतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण झाली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवरील Wings of Fire Social and Educational Innovation Award हा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. शाळेमधून अनेक विद्यार्थी शास्त्रज्ञ म्हणून घडावेत या उदात्त हेतूने अध्यापनाचे कार्य करत आहेत. विज्ञान दिनानिमित्त विद्यार्थ्यांचे भव्य विज्ञान साहित्य प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनास जागतिक कीर्तीचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अरविंद नातू यांनी भेट देऊन कौतुक केले. शाळेच्या विविध उपक्रमात सक्रिय सहभाग घेऊन स्वच्छ शाळा सुंदर शाळा अभियानात मोलाची कामगिरी बजावली. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी शाळा स्तरावर कला, क्रीडा, नाट्य अशा विविध विषयातील उपक्रमाचे यशस्वी आयोजन त्यांनी केले. या पुरस्कार निवडीबद्दल उत्तर Solapur तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, शिक्षण विस्तार अधिकारी बापूराव जमादार, केंद्रप्रमुख गुंडीबा हरगुडे, विठ्ठलसिंह राजपूत, शाळा व्यवस्थापन अध्यक्षा लक्ष्मी कनकधर, उपाध्यक्षा कल्पना अडगळे, मुख्याध्यापक सिद्धाराम माशाळे यांनी कौतुक केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.